नमस्कार, आपण पाहत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. आज बुलढाणा येथे माननीय तुपकर साहेब यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
लढाई सर्व भूमिपुत्रांना न्याय देण्यासाठी आहे. त्यामुळेच अल्पभूधारक शेतकऱ्यांनी फुंकले रणशिंग शेकडो एकर जमीनदाराच्या विरोधात. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आज बुलढाणा येथे रविकांत तुपकर यांनी लाखो शेतकऱ्यांच्या साक्षीने उमेदवारी अर्ज दाखल केला. ही लढाई अल्पभूधारक शेतकरी विरुद्ध शेकडो कोटीची जमीन असलेल्या शेतकऱ्यांच्या विरोधात असणार आहे. माझी निवडणूक ही जनतेने हाती घेतली आहे. मायबाप जनता माझ्या संघर्षाला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास रविकांत तुपकर यांनी व्यक्त केला. अर्ज भरण्यासाठी जाताना बुलढाणा रस्त्यावर विराट जनसागर बघायला मिळाला. लोकांनी रविकांत तुपकर यांना खांद्यावर उचलून गगनभेदी घोषणाच्या आवाजात रविकांत तुपकरांना निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयात नेले. नंतर तेथे त्यांनी उमेदवारी अर्ज भरला. या प्रसंगी अनेक शेतकरी बैलगाडीसह स्वखर्चाने घरची चटणी भाकर खाऊन बुलढाण्यात लाखोच्या संख्येने दाखल झाले होते. या अतिविशाल गर्दीच्या साक्षीने रविकांत तुपकर यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. याचे नामांकन म्हणजे स्वबळावर केलेले शक्तीप्रदर्शन ठरले. राजमाता जिजाऊच्या या जिल्ह्याने रविकांत तुपकर यांच्या रूपात एक नवा पर्याय या जिल्ह्याला दिलेला आहे, असे चित्र दिसते. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर रविकांत तुपकर यांनी लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राला दिलेल्या त्यांच्या प्रतिक्रिया.
आज मी नामांकन अर्ज दाखल केला उमेदवारीचा आणि प्रचंड प्रतिसाद बुलढाणा जिल्ह्यातल्या जनतेने मला आज दिला. मी कोणाला गाडी पाठवू शकत नाही, मी कोणाला पैसे देऊ शकत नाही. स्वतःच्या घरच्या भाकरी खाऊन चटणी भाकरीवर लोक इथं आले आणि एक रेकॉर्ड ब्रेक गर्दी, रेकॉर्ड ब्रेक पाठिंबा लोकांनी मला दिला. शहरी लोक असतील, ग्रामीण लोक असतील, सगळ्या स्तरातले, सगळ्या समाजातले लोक या ठिकाणी माझा अर्ज भरायला आले आणि याच्यावरून आता बुलढाणा जिल्ह्यातल्या जनतेने काय ठरवलंय हे तुमच्या लक्षात आलं असेल. जनतेने ठरवलंय परिवर्तन करायचं आणि हे परिवर्तन असं तसं करायचं नाही, तर शेतकऱ्याचं लेकरू एकदा संसदेत पाठवायचं हा निर्धार आता जिल्हावासियांनी केलेला आहे. लोकांनी माझी निवडणूक हातात घेतलेली आहे. त्यामुळे एखाद्या वेळी एखादी निवडणूक जर जेव्हा सामान्य जनता हाती घेते तेव्हा कुणाचाच काही विषय उरत नाही. त्याच्यामुळे त्याचा तो भाग या ठिकाणी होणार आहे. प्रस्थापित नेते गाडल्या जातील, दोघांनाही पाडा आणि रविकांतला काढा असा नारा लोकांनी दिला. खाऊन घरची चटणी भाकर निवडून आणून रविकांत तुपकर हा नारा लोकांनी आज या सभेमध्ये दिलेला आहे. मला विश्वास आहे गावगाड्यातली जनता मला शेवटपर्यंत साथ देईल. बावीस वर्ष जो काही मी संघर्ष केला या संघर्षाच्या कामाची मजुरी म्हणून लोक मला मत देतील असा मला विश्वास आहे.
नक्कीच.
आज प्रचंड मोठ्या प्रमाणात इथे सरकी जिल्हाभरातून नव्हे तर महाराष्ट्रभरातूनही लोक आलेले होते आणि जनसामान्यांचा लोकप्रतिनिधी यासाठी भावनी लोकसभेचा अर्ज भरावा यासाठीचं जे तळागाळातल्या लोकांचं म्हणणं होतं त्या दृष्टीने आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि त्या समर्थन.
मी मुंदेफळवरून आलेलो आहे आणि या ठिकाणी येण्यासाठी कोणत्याही प्रकारची या ठिकाणी पैशाची अपेक्षा नाही. मी स्वतः या ठिकाणी पाच गाड्या भरून आणल्या, सत्तर लोक या ठिकाणी घेऊन आलो. याच्यासाठी आलो की शेतकऱ्याचा पोरगा कधीतरी खुर्चीवर बसला पाहिजे, शेतकऱ्यांना हमीभाव मिळाला पाहिजे आणि शेतकरी महाराष्ट्रातला शेतकरी मोठा झाला पाहिजे. या दृष्टिकोनातून मला या ठिकाणी येणं गरजेचं वाटलं, म्हणून रविकांत भाऊ तुपकर यांच्या प्रचारासाठी या ठिकाणी येण्यासाठी आम्ही सज्ज तयार झालो. आमचं अख्खं मुंदेफळ रविकांत भाऊंच्या प्रचारासाठी त्यांच्या पाठीशी सदैव खंबीरपणे या ठिकाणी उभा आहे.
तेजराव देशमुख, मेहकर तालुका. मी बऱ्याच वेळेस या कार्यकर्ता म्हणून स्वाभिमानीचा आहे आणि आमच्या गावातून जे काही वातावरण आहे, आम्ही सर्वजण या स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यासोबत एकनिष्ठ आहोत आणि सर्व आमच्या माझ्यासोबत हे जे सर्व निष्ठावान माणसं आहे, लाख रुपये जरी दिले तरी एकही माणूस या ठिकाणी फुटणारा नाही, कारण.